News twenty four Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
बांधकामांचा वाढता बोजा आणि परिसरामध्ये जे अनधिकृत बांधकाम वाढतंय, आता आपण वडगाव आनंदमध्ये आलो आहोत. आळेफाटा हे व्यावसायिक कार्यक्षेत्र असलं, आळेफाटा या ठिकाणी अनधिकृत बांधकाम बऱ्यापैकी सुरू आहेत आणि बऱ्यापैकी चालू आहेत असे नवनाथ वाळुंज यांचे म्हणणे आहे. तर त्यांनी त्यानुसार दप्तर दिरंगाई किंवा ग्रामपंचायत जे प्रशासकीय अधिकारी आहेत यांना काही बिल्डिंगच्या किंवा घरांच्या नोंदी कशा प्रकारे झाल्या याची माहिती केल्यानंतर त्यांना जी प्रशासनाकडून माहिती व्यवस्थित मिळत नाहीत, प्रशासनाची टाळाटाळ होत असल्याने नवनाथ वाळुंज हे कालपासून उपोषणाला बसले आहेत. आज चोवीस तास होऊन गेले तरी प्रशासनाचा एकही माणूस या ठिकाणी आलेला नाही. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया सध्या त्यांच्या मागण्या कोणत्या आहेत. आणि
नमस्कार, मी नवनाथ वाळुंज. मी मागील एक वर्षापासून आळेफाटा कार्यक्षेत्रात ज्या आपल्या अनधिकृत बांधकाम होत आहेत या संदर्भात ग्रामपंचायत कार्यालय वडगाव आनंद तसेच बी डी ओ कार्यालय जुन्नर, गटविकास अधिकारी उच्च श्रेणी जुन्नर आणि या लोकांशी संपर्कात होतो, त्यांच्याशी पत्रव्यवहार करत होतो. अनधिकृत बांधकामांसंदर्भात मी त्यांच्याशी कारवाईची मागणी करत होतो. पण हे सगळं होत असताना मला इथून न्याय न मिळाल्यामुळे मी आदरणीय जिल्हा परिषदचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी असतील, तहसीलदार असतील, जिल्हा त्याच्यानंतर आपले जिल्हाधिकारी असतील, या सर्वांकडे या विषयात दाद मागितली होती. परंतु सग सगळ्यांचं उत्तर असं झालं की खाली पत्रव्यवहार ग्रामपंचायतला केलेला आहे.
तुम्ही जे आता काल उपोषणाला बसलेत, नक्की तुमच्या मागण्या काय आहेत आणि कशाबद्दल दप्तर दिरंगाई होते, नक्की तुमच्या मागण्या काय आहेत प्रथमतः?
माझ्या मागण्या अशा आहेत, ग्रामपंचायतमधून कागद ज्या वेळेला माझ्याकडे कागदपत्र आले त्यावेळेला मला असं दिसलं की ग्रामपंचायतच्या ज्या अटी नियम शर्ती टाकून दिलेल्या होत्या त्याचा भंग करून कुठेतरी बांधकामं चालू आहेत. आणि हे बांधकाम होत असताना माझी या ग्रामपंचायत कार्यालयाला एवढीच मागणी होती की हे वाढतं शहरीकरण जे आहे हे हे जे चुकीच्या पद्धतीने वसतंय याचा धोका येणाऱ्या पुढच्या पिढीला होणार आहे. भविष्यात त्याचा खूप मोठ्या प्रमाणात धोका होणार आहे. रस्ते त्याच्यामुळे अडले जाणार आहेत, त्याच्यामुळे रहदारीला त्रास होणार आहे, वाहतुकीचा खोळंबा होणार आहे. मी या सगळ्या गोष्टींचा विचार करून मी माझी एक माफक अपेक्षा होती की ग्रामपंचायतने या लोकांवर कारवाई करावी आणि त्या अनधिकृत बांधकाम काढून टाकावी. परंतु हे सगळं करत असताना असं निदर्शनास आलं की अधिकारी याच्यासाठी अजिबात त्यांच्याकडे वेळ नाहीये. अधिकाऱ्यांचं याच्या काही काय अर्थकारण झालंय का काही याची मला शंका येते. का होणे उत्पन्न? कारण जर एवढे अर्ज करून सुद्धा जर एखादा अधिकारी जर त्याच्यावर कारवाई करत नसेल म्हणजे याच्या याच्या मागे कुठेतरी काहीतरी साटलोटं झाल्यासारखंच दिसतंय. मग माझी मागणी आता प्रमुख माझी मागणी जी आहे ती आहे की ही मी जे पत्रव्यवहार केला आणि या पत्रव्यवहारात ज्या अधिकाऱ्यांनी ही कारवाई टाळली त्या अधिकाऱ्यावर दप्तर दिरंगाई दप्तर दिरंगाई कायदा अधिनियम दोन हजार सहा नुसार त्याच्यावर अंमलबजावणी करून त्याच्यावर त्या अधिकाऱ्यावर शिस्तभंगाची कारवाई करावी. कलम दहा एक, दहा दोन, दहा तीन नुसार यांच्यावर कारवाई, सक्तीची कारवाई झाली पाहिजे. त्याच्यानंतर आळेफाटा येथील ज्या सदर बांधकामाची मी ज्या बांधकामाची मागणी केलेली त्याची चौकशी झाली पाहिजे आणि ते ते बांधकाम जमीनदोस्त झालं पाहिजे. सदर बांधकाम तक्रारी दुर्लक्ष अधिकारी अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे. त्यानंतर बांधकाम अपूर्ण परिस्थिती असताना नमुना नंबर आठ जे ग्रामपंचायतचं आपलं महसुलासाठी आपण जे नमुना नंबर आठ मध्ये नोंदी घालतो, ह्या नोंदींमध्ये कशी नोंद घातली त्याची, कारण
कोणत्या तुम्ही हे बोलताय, हे कोणत्या बिल्डिंग बद्दल बोलताय?
मी आळेफाटा एस टी स्टँडच्या समोर स्वप्नपूर्ती हाईट्स म्हणून नवीन एक इमारत झालेली आहे. पहिली इमारत होती त्याला ग्राउंड प्लस दोन असे मजले होते, आता ती इमारत झालेली आहे ग्राउंड प्लस चार, म्हणजे पाच माळ्याची भव्य इमारत त्या लोकांनी तिथं उभी केली आहे. कोणत्याही पद्धतीची तिला पार्किंग सुविधा नाहीये, त्यांना आतमध्ये लिफ्ट आहे, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची मला वीज कनेक्शन कशा पद्धतीने घेतले या सगळ्याची चौकशी व्हावी अशी माझी विनंती आहे शासनाला. त्याच्यानंतर आळेफाटा येथील गणपत बाबा कॉम्प्लेक्स म्हणून एक इमारत आहे की जी इमारत मी माझ्या दहा बारा वर्ष झाले मी स्वतः बघतोय ती इमारत, त्या इमारतीची नोंद नव्हती. मधल्या काळात इलेक्शनच्या पिरियडमध्ये, निवडणुकीच्या काळात प्रशासक ग्रामपंचायत प्रशासकांनी त्याची नोंद घालून गेले आणि दुय्यम निबंध कार्यालयामध्ये त्यांची आरसीसी बांधकाम अशी नोंद घातलेली आहे. त्याचा जो दस्त नोंदवला गेला तो त्याच्यात फक्त त्यांनी आरसीसी बांधकाम म्हणून आणि गाळा नंबर एक, गाळा नंबर दोन असे या पद्धतीत नोंद झाली. मग सर्वसामान्य शेतकरी ज्या वेळेला दस्त नोंदीला जातो तर त्यावेळेला अशा पद्धतीने नोंद होते का? त्याला नाहक त्याला किती हेलपाटे मारावे लागतात, हा कागद नाही तो कागद नाही, त्याच्याकडून पैसे उकळले जातात, त्याच्याकडून पैसे घेतले जातात. आता दुय्यम निबंधकाच्या आपण बऱ्याचशा बातम्या बघितलेल्या आहेत.
म्हणजे आपण एका वास्तूबद्दल बोलत नाही तर अनेक अशा बिल्डिंग आहेत आळेफाट्यावरती ज्या अनेक अनधिकृतरित्या रजिस्टर झाल्या आहेत आणि त्या सुरू आहेत.
माझं म्हणणंच आहे की जे ह्या ग्रामपंचायतमध्ये जे अधिकारी बसवलेले आहेत त्यांचं कामच मुळात आहे की शहरावर लक्ष ठेवणं. ते आपल्या जनतेचे सेक्युरिटी आहेत. तसं बघायला गेलं तर हे आपल्या सरकार नोकर नोकर आहे ते आपले.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की जे बिल्डिंग धारक आहेत किंवा कॉन्ट्रॅक्टर किंवा बिल्डिंग बांधणारे आहेत आणि ग्रामपंचायत यामध्ये काही मिली भगत होऊन असं काही वेगळ्या प्रकारे रजिस्ट्रेशन होतंय का असं तुम्हाला वाटतंय का?
शंभर टक्के माझं म्हणणंच आहे की ज्या वेळेला एक इमारत उभी राहते त्यावेळेला ग्रामपंचायत कार्यकारिणी सदस्य किंवा उपसरपंच उपसरपंच किंवा ग्रामपंचायतचे कर्मचारी, ग्रामसेवक यांचं काम आहे ना ते बघणं की तिथं परवानगी दिली आहे, ती योग्यरित्या काम चाललंय की नाही चाललंय. नोंद घालताना त्यांनी काय स्पष्ट शब्दात काय लिहिलेलं आहे, सदर ठिकाणी प्रत्यक्ष पाहणी केली असता, मग प्रत्यक्ष पाहणी करून तुम्ही चुकीच्या पद्धतीने नोंदी घालणार आहात का? मग कुठेतरी कुंपणच शेत खाते याचा अर्थ असाच होतो ना.
गेल्या तुम्ही चोवीस तास झाले तुम्हाला उपोषणाला बसून, आता तुम्ही वडगावचे नागरिक आहात, तर वडगावचे सरपंच उपसरपंच कोणी तुम्हाला भेटण्यासाठी आलात का किंवा नाही?
आता काल माझ्याशी वडगाव आनंदचे सरपंच आणि त्यांचे सगळे सदस्य माझ्याकडे आले होते.
आणि भाऊसाहेब देखील, ग्रामसेवक देखील आले होते, ते मला विनंती करत होते उपोषण सोडण्यासाठी की आम्हाला आठ दिवसाचा कालावधी द्या आणि आठ दिवसानंतर आजचा अहवाल तयार करून मी पाठवतो. मग माझं मी भाऊसाहेबांना तोच प्रश्न केला की भाऊसाहेब, तुम्ही आठ दिवसात ह्या आठ दिवसात अहवाल तयार करणार एवढी घाई दाखवली, मग याच्या आधी मी वर्षभर प- पाठपुरावा करतोय, मग तुम्ही तेव्हा घाई का नाही दाखवली? माझी मागणी आता ही आहे, प्रमुख मागणी माझी ही आहे की जो अधिकारी जे शासनाने आम्हाला आमच्यासाठी जी सुविधा दिलेली आहे, दप्तर दिरंगाई कायदा, तर त्याचा वापर मला या ठिकाणी होतोय की नाही प्रकर्षाने ते पाहायचं आहे.
अ, नक्की आम्हाला असं वाटतंय की अ, नागरिकांना रस्त्यावर उतरण्याची वेळ आलेली आहे. म्हणजे प्रशासन कुठेतरी डिम्म झालेले आहे काही निद्रावस्थेतून प्रशासन जाग करण्यासाठी तुम्ही या ठिकाणी बसलात.